आधार कोण? आपले गुरु महाराज आधार. आधार आहेत ना, बस पोहायला शिकतय माणूस. कोणी शिकवले नाही तरी सुद्धा मराठी आलं. मग कोणी शिकवले? गुरु महाराज शिकवले. एवढं आवड, एवढं व्याप सगळं बघून कसं काय सांभाळायचं असं वाटत होतं. आता ह्याच्या दहा पटीनं सांभाळूया असं वाटतंय. हे धाडस कसं निर्माण होतंय? तर ते गुरु महाराजांमुळे निर्माण होतंय. आपलं म्हणून काय नाही का, एकच धाडस आहे. सायकल शिकत असताना आपण पाहिलेलं आहे, मागे कोणीतरी धरलेले आहे म्हटल्यानंतर आपल्याला धाडस असतंय. मी सायकलवरनं पडणार नाही, ठीक आहे, मला पायडल मारता येत नाही, बॅलन्स करता येत नाही. आणि हळूहळू हळूहळू पायडल मारायला सुरू झालं, बॅलन्स शिकायला सुरू झालं, तर हळूहळू थोडं वड सोडून सोडून बघतोय. मी आहे आहे म्हणून आवाज देत असतोय, पण हात सोडलेले असतोय, कधी कधी कळतच नाही. पण ज्यावेळी मागे वळून बघतो तर अरे हात सोडलेले आहे, पण मला आता चालवता येत आहे, मग धाडस निर्माण होतंय. चालवायला शिकतो. चालतील सद्गुरू त्या मी पंथे जाईन, उमटतील पाऊले त्या मी धुळीत राहीन.